नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. तर सकाळ उठल्या उठल्या बघा माझं काम, दूध घेऊन आलो मी. दूध घेऊन आलो इकडं, दूध घेऊन आलो. तिथनं आता आमचे देवपूजा करायची, देवपूजा करायची. हे बघा, तिकडची देवपूजा करून आलो, मंदिरातली देवपूजा करून आलो. तुम्हाला दाखवतो. कोर गोंड्या सकाळचं खाल्लंय तरी बी यांचं. कर कर बाळा, कर कर, म्हणजे बच्चा कर. पहिलं काय म्हणते? थांबा, आलो माघारी. हे बघा मंदिर आहे आमचं. चाफ्याची झाडं लावली ती. चाललोय आता मंदिरातली. दादा त्यांची चालली धार काढायची. तर मंदिरामध्ये आलो बा, आलोय. तर हे बघा देवपूजा. तर दूध गाडी बी आली आहे. देवपूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ही लाईट बी एकदम मस्त आहे की, तर आपण घालवतो लाईट. त्याच्या धुरामुळे एवढं येई नाही इकडे. मस्त आहे की. बघा व्हिडिओ आपला. अजून मक्काला दूध घालून मक्का आणायला जायचे. तर चला, दूध घालाय, गाडी आली. दुधा गाडी. हे चल की बाबा, काय निवांत बसले हे, लवकर आपण येऊन काय कामाचं नाही. तीन नऊ घे, तीन नऊ घे. काय रे, काय असं येऊन बसताय गाडीत निवांत, घरी बसू का मी?
तुम्ही येणार लवकर सर.
काय चढ दिसत नाही यांना. 2 तास झाले इथं बसलोय. टाक किटली आत टाकतात.
हो काय दूध घालून जायचं मग मक्का नाही गँग घालते दूध. दूध घालाय गर्दी. चला मक्का नाही आता जातो. इथं मक्का आलोय काढायला. एवढा झालाय बाप्पा मक्का. कणसं किती पडले ते कणसं आहे ते कुट्टी करायची ह्याची. एक दोन दिवसात कट्टी करायची. एका परसाच्या वर आहे, 7 फूट आहे मका. तर या मका काढायला. साधी मका काढायला. हे बघा झालं वज काढून एवढं आहे वज. एवढं पण नेऊन टाकायचं झालं, मग कामावर जायचं बघा आता.